वंचित बहुजन आघाडीतर्फे देण्यात आलेले एकोणचाळीस मुद्दे महाविकास आघाडीने स्वीकारले असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय तर वंचितने दिलेला मसुदा जरी महाविकास आघाडीने स्वीकारला असला तरी महाविकास आघाडीचा मसुदा काय आहे तेही आम्हाला कळवावं असल्याचं आंबेडकर म्हणाले महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप झाली असल्यास या संदर्भातील माहिती आम्हाला लेखी किंवा वर्तमानपत्रातून कळवावी जेणेकरून त्या जागेवर चर्चा करता येईल असंही आंबेडकर म्हणाले तर यासाठी दोन दिवसात आम्हाला जागेचं विवरण दिलं तर आम्हाला सोयीचं होईल असं आंबेडकर म्हणाले सत्तावीसच्या बैठकीत सध्या तरी निमंत्रण आलं नसल्याचं आंबेडकर म्हणाले तर निमंत्रण आलं तर नक्की बैठकीत जाऊ असल्याचं आंबेडकर अकोल्यात आयोजित पत्रकार परिषदेत म्हणाले काल काँग्रेसच्या वतीने रमेश चेंतल यांची प्रेस कॉन्फरन्स झाली त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की वंचित बहुजन आघाडीने जो एकोणचाळीस मुद्दे दिले होते ते आम्ही स्वीकारलेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे परंतु स्वीकारणं ही चांगली गोष्ट आहे त्याचा आम्ही असताना स्वागत करतोय की दोन दिवसामध्ये त्यांनी जर आम्हाला त्यांच्या ॲडजस्टमेंट झालेल्या जाग्यांचा विवरण जर दिलं तर आम्हाला डिसाईड करायला सोपं जाईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आण म्हणून दोन दिवसामध्ये हे काही टाईम लिमिट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही पण आमच्या सोयीसाठी आम्ही असणारं दोन दिवसात त्यांनी आम्हाला द्यावं अशी आमची असणारी विनंती आहे जेणेकरून आम्हाला मग कुठल्या जागा आम्ही घ्यायच्या कुठल्या लढवायच्या आणि कोणाबरोबर बो बसून आपल्याला बोलावं लागेल हे आम्हाला लक्षात येईल आणि त्या पद्धतीने सेटलमेंट करता येईल असं आम्हाला वाटतं दुसरा मुद्दा त्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये काँग्रेसच्या वतीने मांडण्यात आला की आम्ही जागा कुठल्या घेणार हे दिलेल्या नाहीत आम्ही त्यांना असणारा मागच्या बैठकीमध्ये आणि याही बैठकी याही याही प्रेस कॉन्फरन्स मार्फत आम्ही असताना त्यांना विचारतोय लेखीही आम्ही त्यांना पाठवणार आहोत की जागेंचा समझोता झालेला आहे असं वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे समझोता झालेल्या जागा कुठल्या पक्षाला गेलेल्या आहेत याची माहिती त्यांनी आम्हाला जर दिली लेखी किंवा वर्तमानपत्रातून जे माध्यम त्यांना सूट होईल त्या माध्यमातून आम्ही काँग्रेस पक्षाला त्याच्याचबरोबर एन सी पीला शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना विनंती करतो आहे की त्यांनीसुद्धा त्यांच्या पक्षाचा मसुदा काय आहे तो आमच्याशी शेअर करावा जेणेकरून एकमेकांना कळतं की आपण कुठल्या मुद्द्यावरती एकत्र आहोत आणि कुठल्या मुद्द्यांवरती एकत्र नाहीत अजून तरी नाही आहे या क्षणाला तरी नाही आहे जाणार ना आम्ही तेच म्हणतो म्हणतो मी असे म्हणाल की सत्तावीस तारखेच्या अगोदर त्यांनी आमच्याशी त्यांचं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते शेअर केलं तर या पुढच्या बैठकीमध्ये असणारा निर्णय सोपा जाता प्रतिनिधि सर्वर बेग मिर्जा सा विदर्भ ब्यूरो चीफ प्रतीक कुरेकर सीएन न्यूज अकोला सीएन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर